नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, खंबीर नेतृत्व आहे.
नाही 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 बघा, प्रश्न नरेंद्र मोदींचे काय तुमचे डोळे त्या तलागालामध्ये शोधू शकतात? ते आप- ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांनी ते शोधून काढलं पाहिजे आणि ते रोखलं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की ह्या लोकशाहीमध्ये सुद्धा पडदे आडून काही ठिकाणी चुकीची कामं घडतात आणि मी वारंवार बोललेलो आहे, ती सुद्धा लोकशाहीला बाधकच आहेत. आणीबाणी सादृश्यच परिस्थिती त्या ठिकाणी वाटते आणि ते रोखण्याचं काम चालू आहे आणि करू, ते पूर्ण करू. नवी मुंबईमध्ये इतक्या सम- मी त्या दिवशी बोललो की नवी मुंबईमध्ये इथला नवी मुंबईतला कोणी वैरी नाही. नवी मुंबईचा, नवी मुंबईच्या वैरी बाहेरचे आहेत आणि त्या वैऱ्यांना थांबवायचं आहे. गॅस चोरला, पाणी चोरलं, औषधं चोरली, नवी मुंबईतल्या भूखंड स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरांच्या घशात घातले आणि काल परवापर्यंत मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक होत असताना ते टेंडर बाहेर निघाले. सुदैवाने आता माननीय आयुक्त महोदयांनी म्हणजे वार्ता दिली की डी पी मंजूर झाला, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे डी पीमध्ये जे आपण दाखवलं होतं ते कायम राहील याच्यासाठी आपण भांडू. कालामध्ये कर्जत तालुक्यातल्या कोशीर धरणातलं पाचशे एम एल डी पाणी बुक करून ठेवलेलं आहे आपण, त्याच्याकरता पाचशे कोटी रुपये भरण्याची तयारी दाखवलेली. म्हणजे नवी मुंबईची जनता कधी पाण्यासाठी तडफडणार नाही आजवर तड, परंतु काही चोरांनी पाणी चोरलं म्हणून हे दिवस आले आणि परत ते चोरच बोंबा करतात, ऐकला का? म्हणून त्या चोरांना सांगितलं तुमची चोरगिरी बंद करा पहिल्यांदा.